नमस्कार, आपण आज पाहणार आहोत सोमवारी म्हणजेच midcap एक्सपायरी. सोमवारी मार्केटमध्ये काय होऊ शकतं किंवा midcap एक्सपायरीला काय होऊ शकतं, आपण या गोष्टी आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. चला तर पाहूया मिड कॅपबद्दल. ओके, आपण जर हा चार्ट बघितला, हा पंधरा मिनिटाचा चार्ट आहे. आपण चार्ट व्यवस्थित समजून घेण्यासाठी आपण याला डे, वीक आणि मंथला आधी पाहू. चला तर पाहू मंथमध्ये काय सांगतोय चार्ट. चेक, आपल्याला मंथमध्ये या चार्टमध्ये असं दिसून येते एक कंटिन्युअसली रॅली बनलेली. चेक, आणि ही रॅली कमीत कमी एक चार दोन हजार तेवीसपासनं बनलेली मिड कॅपमध्ये, एक चार तेवीसपासनं एक वर्ष होऊन गेलंय. मिड कॅप हा continuously up and up, up and up, up and up, month to month जातोय. तुम्ही जर पाहिलं असेल हा मंथ यापेक्षा जास्त, यापेक्षा जास्त, यापेक्षा हा मंथ इथं कुठंतरी स्टक होण्याचा प्रयत्न केला, परंतु या मंथने त्याची टोटल अकराव्या मंथमध्ये या दोन मंथची टोटल कसरत काढली गेली आणि हा स्टॉक सॉरी हा इंडेक्स या ठिकाणाहून डबल झाला. Again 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 stuck high, again high, again high, again high. आपण जर बघितलं ना या वर्षातील किंवा मागील वर्षाची हिस्ट्री, तर मिड कॅप दिवसेंदिवस month to month, week to week हायच गेला आहे. त्यामुळे आपण जर बघितलं तर मिड कॅपमधील सर्व शेअर्स ही टॉपला आहे. सर्वात जास्त मिड कॅपमध्येच पैसा बनवलेला आहे. त्यामुळे असं लोकांना वाटतं की मार्केट खूप वरती गेले, कारण की मिड कॅपनं लगभग तुम्ही या ठिकाणाहून म्हणू शकता साडेसहा हजारापासनं तेरा हजारपर्यंतची मजल मारलेली, डबल झालेला आहे मिड कॅप. आणि इंडेक्स डबल होणं ही काय नॉर्मल गोष्ट नाही. हा काय स्टॉक नाही करता, खूप साऱ्या स्टॉकनं मिळून हा इंडेक्स बनलेला आहे आणि हा इंडेक्स डबल झालेला आहे. त्यामुळं मिड कॅपमध्ये खूप मोठी मुवमेंट आलेली आहे. तर आपण पाहू आता की वीकमध्ये काय चार्ट सांगतोय. अगेन वीकमध्ये काय सांगितलं तर हा चार्ट एका रेंजमध्ये थांबलेला आहे, तुम्ही पाहू शकता.
या रेंजमध्ये हा स्टॉक सॉरी हा इंडेक्स थांबलेला आहे. मग इंडेक्स हिस्ट्री काय सांगतोय त्याची? चेक. इंडेक्स हिस्ट्री सांगतोय up down up down up, possible up किंवा तेरा हजार दोनशे वीस लेवल खूप इम्पॉर्टंट आहे. तुम्ही जर बघितलं असेल तर तेरा हजार एकशे नव्वद हाय मारलेला आहे. याच्या अबाव गेला की सडन अगेन बाउन्स भेटेल, लक्षात ठेवा. ही लेवल खूप इम्पॉर्टंट झाली उद्याच्या एक्सपायरीसाठी आपल्याला. तर हा त्याचा वीकमधला व्ह्यू होता. आपण आता डेवर येऊ. चेक, डेमध्ये सुद्धा chart up down up down वेमध्येच गेलेला आहे. आता आपण पाहू पंधरा मिनिटामध्ये चार्ट काय सांगतोय. चला तर लक्षात घ्या, पंधरा मिनिटामध्ये या ठिकाणी ट्रेंड निर्माण झालेला आहे. Bottom to bottom, top to top जर पकडलं, छोटे मोठे मधातले ट्रेंड आहेत, परंतु top to top bottom to bottom पकडलं तर अशा पद्धतीनं ट्रेंड निर्माण झालेला आहे. आणि तुम्ही अगेन याला एक लाईक फ्लॅग पॅटर्न सुद्धा म्हणू शकता. अशा पद्धतीनं यामध्ये या दोन गोष्टी दिसून येतात. आता आपल्याला वीकच्या सॉरी मंथ आणि वीकमध्ये लेवल कुठली इम्पॉर्टंट दाखवत होतं? तेरा हजार दोनशे वीस. परंतु आपण जसं फाईन आलो पंधरा मिनिटात, आपल्याला असं दिसून येतंय की ही लेवल तेरा हजार एकशे नव्वद आहे. तर लक्षात ठेवा, हा जो मिडलचा गॅप आहे हा ट्रॅपिंग गॅप असू शकतो. म्हणजे काय, मार्केट उद्या ओपन होताना या गॅपमध्ये ओपन होईल आणि या गॅपमध्ये ओपन झाल्यानंतर काय करेल, असं असं करू शकतो. परंतु जेव्हा ही लेवल ब्रेक होईल किंवा डाऊन साईडला हा बॉक्स ब्रेक होईल, मार्केट सडन मुवमेंट करेल, लक्षात ठेवा. त्यामुळं मिड कॅपची एक्सपायरी पॉसिबल आहे की जोरदार होऊ शकते उद्या. झिरो टू झिरोमध्ये चांगले कॉल मिळू शकतात. त्यासाठी आपल्याला काय लक्षात ठेवावं लागेल, लेवल तेरा दीडशे ते तेरा एकशे पस्तीस ट्रॅपिंग झोन ब्रेक झाला, पुटमध्ये एंट्री करू शकता. अपसाईडला तेरा एकशे नव्वद ते तेरा दोनशे वीस ट्रॅपिंग झोन ब्रेकआउट झाला की कॉल साईडला एंट्री करू शकता. जी मुवमेंट बनल, जी अप असेल किंवा डाऊन असेल या ब्रेकआउट नंतरच्या या ज्या मुवमेंट बनतील ते लक्षात ठेवा, पन्नास पॉईंट ते हंड्रेड पॉईंटच्या आसपास मुवमेंट भेटतील. कारण की या लेवलपासून जरी ब्रेक झाला मार्केट तर चेक करा, लगभग तेरा ऐंशी पॉईंटची मुवमेंट आहे. एकशे बेचाळीस आणि एकशे ऐंशी म्हणजे लगभग वीस पन्नास साठ पॉईंटची मुवमेंट इथंही बनून जाते नॉर्मलीही. आणि अगेन जर मोठाच फॉल आला तर पॉसिबल आहे की तेरा पंचवीसपर्यंतची मुवमेंट आहे, हंड्रेड पॉईंटची मुवमेंट इथेही तुम्हाला दिसू शकते. म्हणून या ज्या मुवमेंट बनणार आहेत ह्या पन्नास, आता तुम्ही म्हणताल की निप पन्नास पॉईंट, सर पन्नास पॉईंट म्हणजे मिड कॅपमध्ये खूप मोठी गोष्ट आहे, कारण इंडेक्स मोठा नाही तो तेवढा आणि याची लॉट साईज ही मोठी, त्यामुळं तुमचे कॉल जर ॲट the मनी असतील, इन the मनी असतील, हे पॉसिबल आहे की इन the मनीचा दहा रुपयाचा कॉल, सॉरी ॲट the मनीचा दहा रुपयाचा कॉल आहे तो चाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपयापर्यंत जाऊ शकतो. त्यामुळं या लेवल खूप इम्पॉर्टंट आहे. उद्याची एक्सपायरी जोरदार होऊ शकते या लेवल ब्रेकआउट असतील तर. ओके, त्यानंतर अगेन बँकेची expiry, Bankex, bank Nifty, Fin Nifty similar like सारख्या वर्क करताना दिसतात, म्हणून आपण याला बँक निफ्टी पाहू. आता बँक निफ्टी काय करते आपण मंथली पाहू. सेम बँक निफ्टीसुद्धा तुम्हाला असं दिसून येईल टॉप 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 मारत गेलेली. त्यानंतर मंथमध्ये हा जो ट्रेंड बनत चाललेला आहे तर या ट्रेंडवर किंवा या ट्रेंडवरती येऊन थांबलेली असं म्हणू शकतो आपण. सेम जो त्याचा हाय आहे त्रेपन्न तीनशे बावीस लाँग टर्मसाठी आणि जो ट्रॅपिंग एरिया बनलेला आहे एकोणपन्नास सहाशे ते एकोणपन्नास सातशे हा एरिया ब्रेकआउट झाल्यानंतर बँक निफ्टीमध्ये खूप मोठी मुवमेंट बनवली, जी की वरती पंचावन्न हजार सत्तावन्न हजारापर्यंत असू शकते आणि डाऊनला म्हणलं ती त्याची हिस्ट्री आहे त्या पद्धतीनं या पद्धतीनंही बनू शकते. त्यामुळं बँक निफ्टीमध्ये हे लाँग टर्मचे टार्गेट आहे. आता उद्यासाठी काय होणार आहे आपण पाहू. त्यासाठी आपण येऊ डेच्या चार्टला, पंधरा मिनिटाच्या चार्टला. ओके, चेक. डेमध्ये आपल्याला असं दिसून येतं आहे की बँक निफ्टीने अगेन या पद्धतीमध्ये मुवमेंट सुरू केलेला आहे आणि जर स्मॉल ट्रेंड बघितला जो की हा होता, हा ट्रेंड देखील ब्रेक केलेला आहे आणि तसंच मार्केट हे किंवा बँक निफ्टी या रेंजमध्ये स्टक झाली.
लक्षात घ्या, एकावन्न चारशे पन्नास आणि डाऊनला पन्नास नऊशे. या लेवल उद्यासाठी खूप इम्पॉर्टंट, हिरो टू झिरोसाठी. या लेवल ब्रेक झाल्या की तुम्ही फिन बँकेक्समध्ये कॉल पुट ट्राय करू शकता. हा मिडल जो एरिया आहे हा फक्त आणि फक्त अप डाऊन अप डाऊनचा एरिया आहे. इथं लाँग टर्मसाठी काहीही मिळू शकत नाही. या लेवल ब्रेक झाली, ही लेवल ब्रेक झाली, अशा पद्धतीच्या बँक निफ्टी, निफ्टी, फिन निफ्टीमध्ये लेवल दिसून येते. त्यामुळं मॅक्सिमम उद्या लक्ष ठेवा मिडकॅपवरती, कारण की मिडकॅपमध्ये जर काही घडलं तर खूप जोरदार घडेल, अप असेल किंवा डाऊन असेल. जो एरिया दिलेत किंवा जो स्टकिंग एरिया सांगितला त्या एरियामध्ये काहीही करू नका, कारण की ते एरिया खूप मोठे नाहीत, वीस वीस तीस तीस पॉईंटचे आहेत, प्रीमियम खाल्ला जाईल. परंतु एरियाच्या बाहेर गेल्यानंतर चांगली मुवमेंट भेटेल. लक्ष ठेवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.